कॅशलेस व्यवहारांमधली जोखीम आणि त्या कमी करण्याचे संभाव्य मार्ग याविषयी चर्चा करण्यासाठी अर्थतज्ज्ञ देवीदास तुळजापूरकर यांच्याशी चर्चा करण्यात आली. पाहूया त्या मुलाखतीचं पुनःप्रसारण.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भ्रष्टाचाराला आळा घालण्यासाठी, काळा पैसा रोखण्यासाठी कॅशलेस व्यवहारांना प्राधान्य देण्याचं आवाहन केलं.
बरोबर
कॅशलेस या संज्ञेची मुळात सुरुवातीला व्याप्ती सांगा आणि आपण पुढे वळूया.
बरोबर. कॅश म्हणजे रोख ही मुळात भ्रष्टाचाराचं मूळ आहे किंवा काळ्या पैशाचं मूळ आहे. हे लक्षात घेता जास्तीत जास्त व्यवहार हे कॅश रहित करणं हा या सरकारचा एक मोठा पुढाकार आहे, इनिशिएटिव्ह आहे. आणि त्या दृष्टीने कॅशला पर्याय हे शोधले गेले. आपण थोडं इतिहासात जाऊन बघूया. सुरुवातीला कॅशला पर्याय फक्त एक होता, चेक. त्याच्यानंतर क्रेडिट कार्ड आलं, मग A T M debit card आलं आणि मग ई सी एस ट्रान्झॅक्शन्स आले. त्याच्यानंतर R T G S real time gross settlement आणि N E F T transactions आले. आणि मग त्याच्यानंतर जसजसं तंत्रज्ञान विकसित होत गेलं तसतसं रोखीच्या व्यवहाराची जागा वेगवेगळ्या माध्यमांनी मोठ्या प्रमाणावर घ्यायला सुरुवात केली. त्याचाच एक भाग हे सुरुवातीला ए टी एमच्या माध्यमातून कॅशचे व्यवहार व्हायला लागले, मग मोबाईलच्या माध्यमातून व्हायला लागले, मग मोबाईलवर ॲप विकसित केल्या गेले आणि मग ॲपच्या माध्यमातून ही ट्रान्झॅक्शन्स व्हायला सुरुवात झाली. म्हणजे कमीत कमी रोख वापरल्या जावी आणि या सगळ्या पर्यायांचा वापर करून ज्याला आपण पेमेंट सिस्टीम म्हणतो ती पेमेंट सिस्टीम ही कार्यान्वित करावी, ही कॅशलेसची साधारण व्याप्ती आहे.
कॅशलेस अथवा हे रोकडरहित व्यवहार करताना कोणती काळजी घ्यावी असं सांगाल तुम्ही?
दोन गोष्टी आहेत की तंत्रज्ञानाचे जे बदल आहेत त्या बदलाच्या अनुषंगाने हे सगळे व्यवहार होत गेलेले आहेत. या एका गोष्टी ही एक गोष्ट आपण लक्षात घ्यायला पाहिजे की आता उदाहरणार्थ मोबाईलच्या माध्यमातून हे पैसे एका खात्यातून दुसऱ्या खात्यामध्ये ट्रान्सफर केले जातात. तसं मोबाईलवर ॲप डाउनलोड केलं तर त्या ॲपचा वापर करून देखील एका बँकेच्या एका खात्यातून ते पैसे दुसऱ्या बँकेच्या दुसऱ्या खात्यात ट्रान्सफर केले जाऊ शकतात. मग मोबाईलचा वापर करताना आपण काही काळजी घ्यायला पाहिजे की मोबाईल हा ही शेवटी आपण ज्या खात्याचा वापर करतो म्हणजे ती जी खातं ही जर तिजोरी म्हटलं तर त्या तिजोरीची चावी म्हणजे मोबाईल आहे किंवा मोबाईलचं सिम कार्ड आहे. या पद्धतीने आपण या संदर्भामध्ये काळजी घेण्याची आवश्यकता आहे.
नुकतीच औरंगाबाद आणि पुण्यामध्ये यू पी I G payment प्रणाली आहे त्याचा वापर करून कोट्यवधी रुपयांचा घोटाळा केलेला आहे आणि छोटे छोटे अकाउंटमधून बरेच काही मोठे मोठे ट्रान्झॅक्शन झालेले आहेत.
बरोबर बरोबर.
त्यामागची कारणं काय दिसतात, कशा प्रकारे झालं असेल हे?
थोडंसं विस्ताराने मी या संदर्भात सांगतो. तुम्ही बघा, मोबाईलवर मी ज्या बँकेत माझं खातं आहे त्या खात्याशी पहिल्यांदा माझा मोबाईल जोडतो, मग त्या बँकेचं ॲप मी माझ्या मोबाईलवर डाउनलोड करून घेतो. तुम्ही तुमच्या बँकेत तुमच्या खात्याशी तो तुमचा मोबाईल नंबर जोडता आणि मग तुमच्या बँकेचा ॲप तिथे डाउनलोड करता. आपण दोघंही ते ॲप डाउनलोड केल्यानंतर एक व्हर्च्युअल ॲड्रेस तयार करतो. तो त्या प्रक्रिया युनिफाईड पेमेंट इंटरफेस हे जे सॉफ्टवेअर आहे त्याची ही प्रक्रिया आहे. आणि मग मला पैसे हवे असतील तर मी माझ्या ॲपच्या व्हर्च्युअल ॲड्रेसवरून तुमच्या व्हर्च्युअल ॲड्रेसवर एक मेसेज पाठवतो की तुम्ही मला पाच लाख रुपये द्या. आणि मग तुम्ही मी पाठवलेला मेसेज ॲक्सेप्ट केला की तुमच्या खात्याला ते पैसे डेबिट पडतात आणि ते पैसे माझ्या खात्यामध्ये ट्रान्सफर होतात. या पद्धतीने ॲपचा वापर करून हे पैसे एका खात्यातून दुसऱ्या खात्यात ट्रान्सफर केले जातात. पण तंत्रज्ञानामधली काही त्रुटी याचा गैरफायदा घेत गुन्हेगारांनी ही जी खात्यांचा वापर ज्या पद्धतीने केला की म्हणजे मी तुम्हाला रिक्वेस्ट दिली, तुम्ही ती ॲक्सेप्ट केली, पण त्याच वेळी रिअल टाइम सेटलमेंट जे व्हायला पाहिजे, म्हणजे त्या क्षणी तुमच्या खात्याला ते पैसे जे डेबिट पडायला पाहिजेत ते पडले नाहीत. आणि मग National Payment Corporation of India जे या सगळ्या यंत्रणेला कार्यान्वित करण्यामध्ये नोडल एजन्सी म्हणून काम करतं, त्यांच्याकडे तुमच्या बँकेचं जे पूल अकाउंट आहे त्या अकाउंटमध्ये डेबिट टाकून ते पैसे माझ्या खात्यात जमा झाले, पण तुमच्या खात्याला ते डेबिट झाले नाहीत. आणि वस्तुस्थिती अशी होती की तुमच्या खात्यात पैसेच नव्हते, असं असताना ते पैसे मला मिळाले. आणि ही जी तंत्रज्ञानातली त्रुटी आहे त्या त्रुटीचा क्रिमिनल्सनी, गुन्हेगारांनी गैरफायदा घेतला आणि मग मोठ्या प्रमाणावर टोळीच्या पद्धतीने या पूर्ण यंत्रणेचा गैरफायदा घेत लाखो नाही कोट्यवधी रुपयांना बँकांना लुटलेलं आपल्याला बघायला मिळतं.
एटीएम जेव्हा सुरुवातीला आल्या तेव्हा सुद्धा अशा प्रकारच्या टोळ्या कार्यान्वित होत्या.
बरोबर
झारखंड, ओरिसामधून ते फोन करायचे, बोलता बोलता तुमचा पासवर्ड विचारायचे, अशा तऱ्हेचे ते गुन्हे होते.
बरोबर
ज्या प्रमाणात हे गुन्हे घडतात त्या प्रमाणात ते सापडत नाहीयेत.
बरोबर. याला एक कारण आहे की गुन्हेगार जे आहेत ते त्या व्यवस्थेचा खूप बारकाईने अभ्यास करतात आणि ते व्यवस्थेच्या दोन पावलं पुढे जायचा प्रयत्न करतात. हे सार्वत्रिक आहे, हे फक्त आज होते अशातला भाग नाही, हे वर्षानुवर्षे ज्या काही यंत्रणा कार्यान्वित केल्या जातात त्या बाबतीमध्ये होतंय. आणि दुसरी गोष्ट, तंत्रज्ञान जसजसं विकसित होतंय तसतसं गुन्हे शोधून काढणाऱ्या ज्या यंत्रणा आहेत त्यांना प्रशिक्षण देणं किंवा त्यांची जे कौशल्य आहेत ती कौशल्य विकसित करणं हे अधिक सक्षमपणे करण्याची आवश्यकता आहे असं मला वाटतं. आणि इथे कुठेतरी या ज्या यंत्रणा आहेत त्या यंत्रणांच्या मध्ये पण काही कमतरता राहिल्या, त्याचा बरोबर गैरफायदा घेऊन या गुन्हेगारांच्या टोळ्यांनी या बँकांच्या मार्फत हे पैसे लुटायचा प्रयत्न केलेला आहे.
अलीकडे सर्वच प्रमुख बँकांनी ॲप्स आणलेली आहेत आपली ह्या पेमेंट प्रणालीसाठी, त्याचा वापरही वाढतोय.
बरोबर बरोबर.
मोबाईलवरून असे हे ॲप्स वापरताना ग्राहकांना काय सांगाल, त्यांनी काय काळजी घ्यावी?
एक मी आत्ता म्हटलं तसं प्रमुख काळजी ही घ्यायला पाहिजे की आपला मोबाईल ही आपल्या खात्याशी जोडलेला आहे, याचा अर्थ आपल्या खात्याची सुरक्षितता ही आपल्या मोबाईलच्या सुरक्षिततेवर अवलंबून आहे, याची एक जाणीव आपल्याला आपल्याला असली पाहिजे. म्हणजे आता काय होतं की काही ठिकाणी मी बघितलं, हा जो काही गुन्हा झालेला आहे त्यात मुलांचा वापर मोठ्या प्रमाणावर केला आणि त्या मुलांच्या बरोबर काम बरोबरचे जे मित्र आहेत त्या मित्रांपैकी कोणाला तरी हाताशी धरलं आणि त्यांना सांगितलं की सहज त्या मुलाचा तू मोबाईल माग मागून घे, तो मागून घेतला आणि नंतर एक दहा मिनिटांनी तो मोबाईल परत केला. या दहा मिनिटांमध्ये त्या मोबाईलवर ॲप डाउनलोड करून व्हर्च्युअल ॲड्रेस तयार करून ती रिक्वेस्ट ॲक्सेप्ट करणं ही पूर्ण प्रक्रिया पूर्ण केल्या गेली. सहज म्हणून आपला मोबाईल आपण कोणाला तरी देतो म्हणजे आपल्या तिजोरीची चावी आपण त्या कोणाला देतो याची जाणीव असली पाहिजे. याचे जे कॉन्सिक्वेन्सेस आहेत, परिणाम आहेत, त्याची जाणीव त्या वयामध्ये मुलांना नसते आणि बरोबर त्याचा गैरफायदा या गुन्हेगारांनी घेतला आणि या सगळ्या गुन्हे गुन्ह्यामध्ये फ्रॉड्समध्ये वापर जर कोणाचा केला असेल तर मुलामुलींचा वापर केला गेला, तसं अल्प उत्पन्न गटामधले जे बँक ग्राहक आहेत त्यांचा वापर केला गेला आणि तो व्यापार या पद्धतीने केला गेला की त्यांना थोडंफार पैशाची आमिष दाखवली, लालूच दाखवली आणि लाखो रुपये त्यांच्या खात्याचा वापर करून लुटल्या गेले. आणि आज ते लोक कुठेतरी जेलच्या मागे आहेत किंवा पोलिसांचा जो ससेमिरा आहे त्यांना तो फेस करावा लागतोय. याच्या मागे लालूच ही एक गोष्ट आहे, तसं अज्ञान आणि त्यांचा जो निष्काळजीपणा आहे याही गोष्टी त्याला कारणीभूत आहेत.
वापरकर्त्यांनी हे ऑनलाईन व्यवहार करताना त्यांच्याबद्दल साक्षरता होणं गरजेचं असं तुम्ही सांगताय, ती कशी वाढवता येईल, काय काय करता येईल त्याला?
एक गोष्ट आपल्याला लक्षात घ्यायला पाहिजे की तंत्रज्ञान जसजसं विकसित होत गेलं तसतसं फायनान्स आणि बँकिंग ह्याच्यामधली जी इन्स्ट्रुमेंट्स आहेत किंवा ह्याच्या ज्या सर्व्हिसेस आहेत त्याच्यामध्ये पण अपग्रेडेशन होत गेलं, अनेक सुधारणा होत गेल्या. आणि मुळात आपल्याकडे बँक ग्राहक खूप मोठ्या संख्येने आहेत. सार्वजनिक क्षेत्रातल्या बँकांमध्ये तर त्यांची संख्या खूप मोठी आहे. ते जसे उच्च उत्पन्न गटातले आहेत तसे अल्प उत्पन्न गटामधले पण आहेत. आणि ही संख्या जर लक्षात घेतली तर मला वाटतं कुठेतरी आर्थिक साक्षरता हा पुढाकार घेण्याची आवश्यकता आहे. कारण आज आपण जलसाक्षरता बघतो किंवा अल्फाबेट्स मुळाक्षर ही साक्षरता बघतो, पण जसजसं आपलं जीवन जगणं हे अर्थकारणाच्या भोवती ते अधिक वेगाने फिरतंय तेव्हा त्याचं भान ठेवून आपण आर्थिक साक्षरता करण्याची आवश्यकता आहे. आणि ती आर्थिक साक्षरता रुपया येतो कसा जातो कसा ह्याच्याशी निगडीत असली पाहिजे. तसतसं बँका ज्या नवनवीन सेवा उपलब्ध करून देत आहेत त्याच्यासाठी नवीन तंत्र तंत्रज्ञान जे वापरतायत त्याही बाबतीमध्ये मोठ्या प्रमाणावर साक्षरता असण्याची आवश्यकता आहे. तर कुठेतरी या गोष्टीला पायबंद बसू शकेल.
गाडी घेण्याच्या आधी ती चालवायला पाहिजे, त्याबद्दलची बेसिक माहिती असायला हवी, अशा स्वरूपाचं हे सगळं गणित आहे.
बरोबर बरोबर बरोबर.
धन्यवाद.
धन्यवाद.